एकीकडे पावसानं हाहाकार माजवलाय तर दुसरीकडे पिण्याच्या पाण्यासाठी अबालवृद्धांना भटकंती करावी लागत आहे. हे दृश्य आहेत पाटोदा तालुक्यातील पारनेर ग्रुप पंचायत अंतर्गत येत असलेल्या कुटेवाडीची. मागील एक वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून ग्रामस्थांमध्ये पिण्याचं पाणी आणि सांडपाणी उपलब्ध करून देण्यात येत नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. कुटेवाडीत ऊसतोड कामगारांची संख्या जास्त असल्यानं वाडीत फक्त वृद्ध आणि शाळकरी विद्यार्थी राहत असल्यानं पाण्यासाठी भटकंती करताना अनावधानाने काही अपघात घडला तर या घटनेला जबाबदार कोण असा संतप्त सवाल करत ग्रामस्थांनी पंचायत समिती आणि तहसीलदार यांना निवेदन सादर करत 20 नोव्हेंबर रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. पाहुयात यावेळी ग्रामस्थ नेमकं काय म्हणाले.
वैजयंता तुकाराम नेहरकर. आम्हाला 12 महिने झाले, 4 वर्षे झाले तसं, पण 12 महिने निस्पतच पाणी नाही. नळ योजना केली आमच्याकडून 500-500 रुपये घेतले गाववाल्यांनी, समजा त्यात सरपंचांनी, समजा त्यांनी, आणि आम्हाला घरपट्टी भरायची, सगळं पाण्याला पाणी नाही आणि घरपट्टी भरायची आम्ही कोण्या तत्वाने? हां, पानपट्टी आम्हाला काही जर उलसक काढायचं म्हणलं तर आम्हाला आधी म्हणते तर तुम्ही घरपट्टी पानपट्टी भरा. आम्ही कशाच्या जीवावर भरायची? हं? पाणीच नाही. आमचे लेकरं बाळ हिवडुले हिवडुले एखादं नदीत पडलं, तळ्यात पडलं, ह्याच्यात विहिरीत पडलं, ह्याची जोखमदारी कोण घेणार आहे आमची?
माझं नाव अर्जुन निवृत्ती यादव. आम्हाला एक पाणी तर आम्हाला चालता येणार, काठ्या घेऊन तर काठी घ्यावं का हांड येरून जाऊन हांडा भरून आणावा, काठ्या घेऊन चालतोच. पाणी 12 महिने झालं पाणीच नाही. आम्ही त्याला 4 बारा लोकांजवळ निरोप देतो, बाबा पाणी नाही, पाणी सोड, पण हा सोडतो सोडतो करून त्यांनी 12 महिने पाणी सोडच नाही आम्हाला त्यांनी. आणि मग अखेर काल शेवटी आम्हाला तहसील जावं लागलं. आणि मग तहसीलला गेल्यानंतर मग मागं कुणाला तरी त्यांनी पाणी सोडायला लावलं त्यांनी. पण आता काय आज पण 12 महिने आज काय करायचं, एक दिवस सोडून काय करायचं? आणि त्याच्यानंतर अजूनही बी काय करणार आहे, ह्या त्यांनी जर चालू केलं तरी अजून 2 दिवसांनी लगेच बंद होणार आहे पाणी ते. इथं तळी वाटत नाही, सगळी पार बंद झालं सगळं. काय पाण्याची काय सोयी तर नाही, पण पाणीच नाही, काय सोयी तरी काय करायचं, कुठं नळी आवडलं काय करायचं, पाणीच नाही.
मुलगी ज्ञानदेव जाधवर, मी पारनेर ग्रामपंचायत सदस्य असून तिन्ही गावची आमची कुटेवाडी, पारनेर शिखरवाडी ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. तरी मी वारंवार मासिक मीटिंगमध्ये सुद्धा प्रश्न करतोय सरपंच ग्रामसेवक यांना की पाणी बघा, लोक काय दुसरं काही मागत नाही, पाणी आणि लाईट मागत आहेत. तर हे नुसते करू बघू सांगू, पाणीच नाही लोकाला. सध्या वयस्कर माणसं आहेत, मुलं त्यांचे कारखान्यावर गेलेत, पडलं हंडा घेऊन काही झालं, याला जिम्मेदार कोण? काल मी शिव्या खाल्ल्या लोकांच्या अगोदर मला म्हणले तू सदस्य आहे, तू पाण्याची सोय कर. मी गावातल्या नागरिक घेऊन पाटोद्याला गेलो, तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं, BDO साहेब यांना निवेदन दिलं, तर काल कोणीतरी सांगून पाणी काल चालू केलेलं आहे, नाही तर आजपर्यंत पाणी नाही. ही जुनी टाकी आहे बघा, ही दिसती जलजीवनची टाकी सुद्धा कुठं नाही झाली, फक्त त्यांनी पाईपलाईन केली, पण तिचा अजून उपयोग नाही. विहीर खाणली, तिचा अजून रिंग नाही, तिच्यात मोटर नाही. हे सध्या काल केली चालू, हे जुन्याच वेळ येऊन केलंय. आमचं म्हणणं आहे सध्या कुठून करा पण लोकांना पाणी द्या, आम्ही बाकी काहीच मागत नाही.
माणसाला पाणी नाही. आम्ही तर कदरून घेत, मी अखेर 20,000 रुपये खर्च करून तो का शेजारच्या लोकांच्या विहिरीतून ते बिचारे मला पाणी दिलं, तर आम्ही घरी आणले मोटर टाकून. 12 महिन्यापासून कसलंच पाणी नाही आम्हाला. हां, आणि म्हणा गेलं तर काय नसते म्हणजे हा करू चालू म्हणते आणि करीतच नाहीत. मग आता काय शेवटी पर्याय काय? मग शेवटी त्याच्यामुळं काल आम्ही अर्ज दिला. नाहीच पाणी मिळालं तर आम्ही उपोषणाला 20 तारखेला बसणार आहेत.
एक वर्ष झालं पाणी नाही, आम्हाला चालता येत नाही. आमचे पोरं गेलेले आहेत देशावर. आम्ही पडलं हांडा घेऊन काय झालं तो याला जिम्मेदार कोण आहे?
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.